सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज गौरी माता आपल्या सासरी जाणार आहेत, म्हणजे आज विसर्जन आहे गौरी माताचं आणि सोबतच ganpati बाप्पांचं सुद्धा विसर्जन आहे. ज्यांचे कोणाचे दहा दिवसाचे ganpati आहेत त्यांचं अनंत चतुर्दशीला विसर्जन आहे. तर ह्या दैवी दिवसात म्हणजे हे काही दिवस आहेत जे आपण आपल्या घरात आपल्या ganpati बाप्पांची पूजा करत असतो आणि पूजा करत असताना आपल्या मनात नेहमी एकच खंत असते की मी एवढी पूजा करून बाप्पा आपल्या घरात आहे का, किंवा ती शक्ती जिची मी रोज पूजा करते ती शक्ती माझ्या घरात आहे का, माझ्या अवतीभोवती आहे का, हा प्रश्न आपल्याला नेहमी पडत असतो. तर हा प्रश्न तुमचा आज मी सोडवणार आहे, कारण मी आज तुम्हाला अशी काही गोष्ट सांगणार आहे, असे काही संकेत सांगणार आहे ज्याने आपल्या घरात गौरी माता किंवा ganpati बाप्पा जर बसलेले असतील, आलेले असतील आणि त्यांची शक्ती आपल्या आजूबाजूला आहे का हे तुम्हाला नक्कीच जाणून येईल. संकेत व्यवस्थित लक्षात घ्या आणि नंतरच कमेंट करा. तर आज गौरी माता आपल्या सासरी परत जाणार आहेत आणि त्या येणार आहेत पुन्हा पुढच्या वर्षी. तर आजची गौरी माताची जी पाठवण आहे ती व्यवस्थित करा, गौरी मातेची ओटी भरा, व्यवस्थित पाठवणूक करा आणि त्यानंतर उद्यापासून बघा आपल्या घरात अजून तर दहा दिवसांचे ganpati बाकी आहेत, आपण रोजच पूजा आरती करणार आहोत. तर त्यासाठी आपण आपल्या घरात कुठले संकेत असे आपल्याला मिळतील किंवा मिळतात परंतु आपल्या लक्षात येत नाही, हे काय संकेत आहेत ते नक्की व्यवस्थितपणे लक्षात घ्या. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण ज्या वेळेला झोपतो त्यावेळेला आपल्याला अचानक देवी देवतांच्या मूर्त्या किंवा फोटो आपल्या स्वप्नात जर आले तर समजून जायचं आपण जी पण कुठली भक्ती करतो, ज्या पण देवांची कुठली भक्ती करतो त्या देवतांचा आशीर्वाद आपल्याला लवकरच प्राप्त होणार आहे आणि त्यामुळेच आपण देवांच्या मूर्त्या किंवा फोटो आपल्या स्वप्नात बघत असतो. देवांची भक्ती सगळेजण करत असतात, पण प्रत्येकालाच त्यांचे संकेत किंवा त्यांची शक्ती आजूबाजूला आहे हे जाणवेल असं नाही. कधी कधी आपल्याला ते जाणवत नाही आणि आपण त्याच्यावर दुर्लक्ष करत असतो. आता दुसरा संकेत कुठला आहे, जर का आपण सकाळी सकाळी उठून पुढचा आपला मेन दरवाजा उघडला, उघडल्याच्या नंतर लगेच सफेद गाय आपल्याला दारात दिसली, शिवाय तिच्या वासराला दूध पाजताना जर दिसली तर हा सुद्धा एक अत्यंत शुभ संकेत आहे. आणि जी पण कुठली तुम्ही देवाला प्रार्थना करता ती प्रार्थना लवकरात लवकर देव स्वीकारणार आहे आणि तुमच्या मनातली इच्छा पूर्ण करणार आहे, असं हे संकेत गाय आणि वासरू देत असतं. आता तिसरा संकेत कुठला आहे, घुबडाला आपल्या हिंदू संस्कृतीत अत्यंत महत्त्वाचे मानलेले आहे, कारण घुबड हे माता लक्ष्मीचे वाहन आहे. त्यामुळे घुबड हे आपल्याला दिसले तर आपण हे सुद्धा समजून जायचं की माता लक्ष्मी म्हणजे आपण ज्या महागौरीची आपण घरात पूजा करत असतो ती महागौरी आपल्याला लवकरात लवकर पावन प्रसन्न होणार आहे आणि त्यामुळे आपल्याला घुबडाने दर्शन दिलेलं आहे. हा संकेत एक शुभ संकेत आहे. आता दुसरा कुठला संकेत, बऱ्याच लोकांच्या घरात पूजाविधी होत असतात आणि आजूबाजूला आजूबाजूला आपल्या नेहमी पूजाविधी झाल्याच्या नंतर समजा दिवाबत्ती आपण केलेली आहे, धूपदीप दाखवलेला आहे, सगळं विझलेलं आहे, म्हणजे शांत झालेलं आहे, आणि तरीही दुपारच्या टायमाला टायमाला किंवा कुठल्याही वेळेला जर का तुम्हाला आपल्या घरात एक वेगळा सुगंध दरवळताना आढळला, म्हणजे तुमच्या आजूबाजूला कुणालाच त्याचा स्मेल सुगंध येत नाही, परंतु तो सुगंध तुम्हालाच येतो आणि तो अगरबत्तीचा नाही किंवा परफ्यूमचा नाही किंवा कसलाच नाही, पण एक असा एक सुगंध आहे ज्याने आपलं मन प्रसन्न होतं. असं जर का तुमच्या घरात तुमच्याबरोबर जर घडत असेल तर समजून जायचं की ती दैवी दैवी शक्ती, ज्या शक्तीचं तुम्ही पूजन करता ती शक्ती आपल्या आजूबाजूलाच आहे, आपल्या घरातच आहे असं समजून जायचं. तर पुढचा संकेत कुठला आहे व्यवस्थित ऐकून घ्या. एखाद्याच्या घरात संकटांवर संकट येत असतात, परंतु त्या घरातली व्यक्ती कधीही डगमगत नाही, व्यवस्थित त्या संकटांना तोंड देत असतात. असं धैर्य जर तुमच्याकडेही असेल, तुमच्याही घरातली अशी एखादी व्यक्ती असेल की ती कुठल्याही संकटांना घाबरत नाही, व्यवस्थितपणे तोंड देते, तर समजून जायचं की दैवी शक्ती आपल्या सोबत आहे आणि त्यामुळे आपण प्रत्येक संकटाला न घाबरता सामोरे जात असतो. हा सुद्धा एक शुभ संकेत आहे. तुम्ही घरात दिवा लावत आहात किंवा ज्या वेळेला आपण पूजा करतो त्यावेळेला आपण देवांना काहीतरी गराणे घालत असतो, काहीतरी मागणं मागत असतो किंवा आपण कुठलीही प्रार्थना करत असतो आणि फुलं, धूप, दीप सगळं काही करत असतो. परंतु ज्या वेळेला आपण एखादी प्रार्थना करत असतो किंवा काहीतरी मागत असतो किंवा देवांना काहीतरी सांगत असतो आणि त्याच वेळेला देवांच्या जवळून एखादं फूल पटकन तुमच्याजवळ येऊन पडलं तर समजून जायचं की तुम्ही जी कुठली प्रार्थना करता किंवा तुम्ही जे काही मागता किंवा तुमच्या मनात जे काही आहे ते नक्कीच पूर्ण होणार आहे. त्या शक्ती आपल्याला संकेत देत असतात की ही जी तुमची मागणी आहे किंवा हे जी तुमची इच्छा आहे ती लवकरात लवकर आम्ही पूर्ण करणार आहोत, असं देवी शक्ती आपल्याला संकेत देत असते. बऱ्याच घरांमध्ये ganpati बाप्पा येऊन बसलेले आहेत आणि विसर्जन सुद्धा जवळ आलेलं आहे, पण बऱ्याच लोकांना असा काही संकट संकेत आढळतो. बघा, हा संकेत जो तुम्ही कधीही ऐकलेला नसेल असा संकेत मी तुम्हाला सांगते. बघा, एखाद्याच्या घरात ganpati बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि रोजच्या रोज ganpati बाप्पांची पूजाविधी होत आहे आणि अशाच वेळेला एखाद्या दिवशी ganpati बाप्पांना चरचरून घाम फुटतो. बघा, एखाद्या ganpati बाप्पाला चरचरून घाम फुटणं, एखाद्याच्या घरात ganpati बाप्पांना चरचरून घाम फुटणं हा अत्यंत मोठा आणि अत्यंत शुभ असा संकेत आहे. ganpati बाप्पांना घाम फुटणं ही खूप दुर्मिळ गोष्ट आहे. आम्ही खूप लहानपणापासून एखादी म्हणजे एक गोष्ट ऐकलेली जी हीच होती की त्यांच्या घरात ganpati बाप्पाला चरचरून घाम आलेला होता. जर असं तुमच्या घरात जर घडलं असेल तर समजून जायचं की दैवी शक्ती, तुम्ही जी ज्या शक्तीचं पूजन केलेलं आहे ती शक्ती तुमच्या घरातच आहे आणि ती कायमची राहणार आहे. आणि असा जर संकेत तुम्हाला मिळाला तर त्यावेळेला लगेच देवाला प्रार्थना करा की तुझी शक्ती, तुझं तुझे आशीर्वाद कायमचे आमच्यासोबत राहू द्या, अशा पद्धतीची लगेच प्रार्थना करा आणि देवाला नमस्कार करा. तर हे होते काही शुभ संकेत जे गौरी गणपतीच्या टायमाला आपल्याला मिळणार आहे किंवा इतर कुठल्याही दिवशी जर तुम्हाला हे संकेत मिळाले तर समजून जायचं की दैवी शक्ती आपल्या घरात आहे, आपल्यासोबत आहे. तर आजचे छोटे छोटे संकेत तुम्हाला कसे वाटले, तुम्ही कधी ऐकलेत का नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गौरी मातेची लवकरात लवकर व्यवस्थित पाठवणूक करा संध्याकाळ व्हायच्या आधी.